नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. नुतन जिल्हाध्यक्ष संजय चौगुले यांचा माजी आमदार मिणचेकर व कार्यकर्त्यांच्या वतीने सत्कार. हातकणंगले आणि शाहूवाडी या तालुक्याच्या जिल्हाध्यक्षपदी संजय चौगुले यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा माजी आमदार सुजित मिणचेकर व कार्यकर्त्यांच्या हस्ते हातकणंगले येथे सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी माजी आमदार मिणचेकर म्हणाले, हातकणंगले विधानसभा मतदारसंघात संजय चौगुले यांना प्रति आमदार म्हणून ओळखले जाते. त्याचे कारण संजय चौगुले यांनी प्रत्येक कार्यकर्ता मतदारांपर्यंत पोहोचून आमदार सुजित मिणचेकर आणि शिवसेना यांचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवले आहे. ते सर्व कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहतात आणि आज त्यांची जिल्हाध्यक्षपदी नेमणूक झाल्याने हातकणंगले विधानसभा मतदारसंघासाठी ही अभिमानास्पद असल्याचे बोलून दाखवले. तर सत्काराला उत्तर देताना नुतन जिल्हाध्यक्ष संजय चौगुले म्हणाले, एकवीस वर्ष शिवसेनेत केलेल्या कार्याचे फलित म्हणून मातोश्रीवरून जिल्हाध्यक्षपदाची नेमणूक झाली. आता एकच ध्येय आहे, मातोश्रीवरून निवड झालेल्या उमेदवाराच्या पाठीशी राहून त्याला हातकणंगले लोकसभा मतदारसंघात निवडून आणणार असा संकल्प केला असल्याचे त्यांनी बोलून दाखवले व पक्षाच्या ध्येय धोरणासाठी सदैव तत्पर असल्याचेही त्यांनी सांगितले व गाव तेथे शाखा याचा विस्तारही करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी हातकणंगले विधानसभा आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संजय चौगुले यांना शुभेच्छा देण्यासाठी हातकणंगले मतदारसंघातील कार्यकर्ते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज सकाळी माझी शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून निवड जाहीर झाली. हातकणंगले आणि पन्हाळा शाहूवाडी हे दोन विधानसभा मतदारसंघ माझ्याकडं या का कार्यक्षेत्रात दिलेले आहेत. ही जी निवड आहे ही मातोश्रीवरून झाली. गेल्या एकवीस वर्षात एक शिवसैनिक म्हणून मी काम करत असताना जी माझी ओळख होती त्या ओळखीची एक पोच पावती, मी केलेलं कार्य आणि ह्याची एक म ही मला संघटनेनं दिलेलं माझ्यासाठी हे एक बक्षीस आहे. मी निश्चित चांगलं कार्य करून शिवसेनेचं जे काही उद्धवजींचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवून शिवसेना मजबूत करून येणारी लोकसभा, त्यानंतरच्या विधानसभा या शिवसेनेसाठी कशा पद्धतीनं उमेदवार निवडून आणण्यासाठी होतील याच्यासाठी प्रयत्न करेन. संघटनात्मक बांधणीवरती भर देऊन संघटना परत मजबूत करण्याचं काम मी करेन, एवढीच मी ग्वाही इथं देतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.